Sneha steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना पाच वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क नव्वद शहाण्णव पंचवीस एक्क्याण्णव अडतीस.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
बेळंकीतील सुपुत्र संतोष गायकवाड यांच्याकडून श्री यल्लमा देवी मंदिरासाठी एक लाख रुपयांची देणगी. मिरज तालुक्यातील बेळंकी या गावातील सुपुत्र तथा पुण्यातील सुप्रसिद्ध राज विमल ग्रुपचे चेअरमन संतोष राजाराम गायकवाड यांनी आपल्या मूळ गावातील श्री यल्लमा देवी मंदिराच्या जीर्णोद्धार आणि विकास कामासाठी तब्बल एक लाख रुपयांची देणगी दिली आहे. पुण्यात असूनही गावाशी असलेली आत्मीयता आणि गावाप्रती असलेला आदर त्यांनी या उदार देणगीतून प्रकट केला. संतोष गायकवाड यांना नुकताच व्हिएतनामचा आंतरराष्ट्रीय पुरस्कार प्राप्त झाला आहे. त्यांनी ही देणगी आपल्या वडिलांच्या, बेळंकीचे माजी सरपंच राजाराम गायकवाड प्रेरणेने आणि गावातील धार्मिक व सामाजिक उपक्रमांना हातभार लावण्यासाठी दिली. मंदिर परिसरातील जीर्णोद्धार, सौंदर्यीकरण तसेच यात्रेच्या काही पूरक सुविधा उभारण्यासाठी ही देणगी उपयोगात आणली जाणार आहे. या देणगी कार्यक्रमावेळी बेळंकीचे माजी सरपंच राजाराम गायकवाड, खंडेराव अण्णा जगताप, सलगरेचे माजी सरपंच तानाजी पाटील, दौलत कांबळे, अमोल गायकवाड यांच्यासह गावातील आणि परिसरातील अनेक मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी यात्रा कमिटी तसेच गावकऱ्यांनी संतोष गायकवाड यांचे मनपूर्वक आभार मानले आणि त्यांच्या समाजाभिमुख कार्याचं कौतुक केलं.
नमस्कार. बेळंकी आणि पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थांचे आराध्य दैवत, ग्रामदैवत श्री क्षेत्र यल्लामा, या यल्लामा देवीला आज मी माझ्या वतीनं एक लाख रुपयाची देणगी हे माझं कर्तव्य म्हणून मी आज दिले. वास्तविक पाहता दोन हजार दहा पासून बेळंकी गाव सोडून जेव्हा पुण्यामध्ये गेलो, त्यानंतर शून्यातून तिथं एका छोट्याशा उद्योगाची मी स्थापना केली आणि आज सर्वांच्या बेळंकीच्या पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थांच्या आशीर्वादाने म्हणा किंवा बेळंकी आणि बेळंकीच्या पार्टीतील सिद्धेश्वर आणि श्री शल- यल्लामा देवीच्या आशीर्वादानं आज मला जे काही यश प्राप्त झाले, त्याच प्रित्यर्थ एक आपलं कर्तव्य म्हणून गावाच्या ग्रामदैवतेच्या सुधारणेसाठी मला एक देणगी द्यायची इच्छा झाली आणि आज मी खूप दिवसापासून बोलून दाखवलं होतं, पण आज पाडवा, या पाडव्यानिमित्त मला ते द्यावायची द्यायची इच्छा झाली, म्हणून आज मी सर्वांच्या साक्षीनं आज ते दिलं.
किंबहुना या परिसरातलं श्रद्धास्थान आणि त्याचबरोबर या बेळंकी गावचं आराध्य दैवत यल्लमाच्या देवीच्या या ठिकाणी जी काही उर्वरित कामं आहेत त्यांना एक चांगल्या पद्धतीची भरीव अशी मदत व्हावी किंवा ह्याच्यामध्ये सुधारणा करण्याच्या अनुषंगानं या बेळंकी गावचे माजी सरपंच राजाराम तात्या, त्यांचे सुपुत्र <clears throat> उद्योगपती संतोष गायकवाड सरकार यांच्या कडून या ठिकाणी एक लाखाचा धनादेश आता नुकतंच हे ट्रस्टी आहेत, ट्रस्टींच्याकडे ते सुपूर्द केलेलं आहे. आणि या छोटेखानी कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी मिरज पूर्व भागाचे नेते आमचे मार्गदर्शक आदरणीय खंडरावांना, त्याचबरोबर इथं सर्वच संतोषी गाव संतोषवाडी गावचे माजी सरपंच आमचे मार्गदर्शक आदरणीय गायकवाड सरकार, त्याचबरोबर इथं सर्वच मान्यवर आणि बंधू भगिनी, वास्तविक बेळंकीचं यल्लमा मंदिर म्हणजे फार मोठं ह्या विभागामधलं किंबहुना सीमा भागातलं पश्चिम महाराष्ट्र आणि कर्नाटकमधलं सीमा भागातलं एक श्रद्धास्थान मोठ्या प्रमाणामध्ये या देवस्थानचा भक्तवर्ग आहे. आणि या देवस्थानला सुधारणा करण्याच्या अनुषंगाने या ठिकाणी संतोष सरकारने जी मदत केलेली आहे खरोखरच कौतुकास्पद आहे. वास्तविक म्हणतात ना, चित घरासे आकाशी परी तेजे चित्त पिलापशी, जरी ते उद्योग व्यवसायाच्या निमित्तानं पुण्यामध्ये जरी असले तर आपल्या गावामधल्या आपल्या श्रद्धास्थानाला किंवा आपल्या गावामधले जी काही भक्तिमय अशी ठिकाणं आहेत यांना कुठेतरी मदत करण्याच्या अनुषंगानं संतोषरावांनी बऱ्याच ठिकाणी बऱ्याच वेळेला बऱ्याच ठिकाणी मोठ्या पद्धतीनं चांगल्या पद्धतीनं मदत केलेली आहे. मग शाळेच्या बाबतीमध्ये असेल किंवा वयोवृद्धांच्या बाबतीमध्ये असेल किंवा देवस्थान श्रद्धास्थानाच्या बाबतीमध्ये असेल, चांगल्या पद्धतीची मदत ते सातत्यानं या गावामध्ये करतायत. खरोखरच या विभागाचा एक नागरिक या नात्यानं आम्हाला अशा तरुण युवा वर्गांचा मनापासून म्हणजे अभिमान आहे की अशी माणसं, पैसा अनेक जणांच्याकडे असतो पण दाईचे दानत फार कमी जणांच्याकडे ते असते आणि त्यापैकी एक दानी माणूस म्हणून या विभागामध्ये सध्या संतोषरावांचा नावाचा लाव नावलौकिक आहे.
आज या ठिकाणी आमच्या बेळंकीचं महत्वाचं देवस्थान श्री यल्लम्मा देवीला आमच्या गावचे राजाराम गायकवाड यांचे सुपुत्र यांच्यामार्फत देवीच्या सुधारणेसाठी किंवा देवीच्या राहिलेली कामं पूर्ण करण्यासाठी म्हणून एक लाखाचा धनादेश देवीच्या चरणी अर्पण करण्यात आलेला आहे. हे यल्लम्माचं देवस्थान हे आमच्या गावचं श्रद्धास्थान असल्यामुळं या ठिकाणी अनेक भक्तांनी अनेक प्रकारे मदत केलेली आहे. पण सर्वात मोठी भरीव मदत आज राजाराम गायकवाड यांच्या प्रेरणेमुळं त्यांचे चिरंजीव संतोष, जे की पुण्यामध्ये एक कारखाना चालवत आहेत, बोट निर्मितीच्या कारखान्याचं काहीतरी त्यांचं बिझनेस आहे मोठा, ते नुकतेच व्हिएतनामला जाऊन आले. व्हिएतनाम गव्हर्नमेंट बरोबरही त्यांनी करार करून आले आणि आमच्या गावचा अभिमान म्हणून आम्ही त्यांचा उल्लेख करतो नेहमी सर्व ठिकाणी. एवढ्या कमी वयात अतिशय मोठी झेप त्यांनी व्यवसायामध्ये घेतलेली आहे.